MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चालत्या कारने घेतला अचानक पेट, बाजार समितीजवळील घटना, कार जळून खाक. सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास घडली घटना. वणी रस्त्याने जात असताना एका चालत्या कारने अचानक पेट घेतला, त्यात संपूर्ण कार जळून खाक झाली. आज बुधवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. जळालेली Maruti Alto car M H एकतीस डी सी चौऱ्याहत्तर एकोणसाठ राजुरा येथील शानू शेख यांच्या मालकीची आहे. ते आज सकाळी राजुरावरून वणीला कार दुरुस्त करण्यासाठी येत होते. दरम्यान दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ पेट्रोल पंप समोर त्यांना चालत्या कारमधून धूर येत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे कार मालक तात्काळ कार बाहेर आले. मात्र क्षणात आगीने रौद्र रूप धारण करत कार आपल्या कवेत घेतली. आग लागल्याचे कळताच रस्त्यावरील नागरिक आग विझवण्यासाठी गोळा झाले. घटनास्थळावरील लोकांनी याची माहिती तातडीने अग्निशामक दलाला दिल्याने अवघ्या पाच ते दहा मिनिटात अग्निशमनची गाडी घटनास्थळी पोहोचली. त्यांनी तात्काळ आग विझवली. आग लागल्याच्या वेळीच लक्षात आल्याने आणि अग्निशमन दलाची गाडी वेळेत घटनास्थळी पोहोचल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. दरम्यान या ठिकाणी बघ्यांची एकच गर्दी जमा झाली होती. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.